हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर बघा कुठं जायचं बाहेर म्हणलं तर पिऊ सिद्धी पहिल्यांदा गाडीमध्ये जाऊन बसलेले आहे. आज चाललेलो आहे आम्ही बहिणीकडे यात्रेसाठी. सिद्धीची पुढली जागा फिक्स आहे, पुढे कोणालाही बसून देत नाही, पिहूलासुद्धा देत नाही आहे. तर माझी बारकी बहीण आलेली आहे, तर तिला पप्पांनी आणून सोडलेलं आहे माझ्या घरी. मग आम्ही ती आणि मी आम्ही सगळी निघालेलो आहे यात्रेसाठी. तर बघा सिद्धी पाच मिनिटातच झोपली आहे.
किती काळी पडले घरात बसून.
<laughs> वाटण किती पडलं
कांदा मग तू काय म्हणली, मी वाटण वाटून ठेवीन.
यात्रा कान तू हिरवी मिरची
अगं मला वाचायला ना लाईटच नाही.
हा
हा,
आणि तू हिरवी मिरची वाटी ती काय का कोथिंबीर आहे?
कोथंबीर आणि पुदिना आहे.
पुदिना आहे काय?
कसले भारी येते. तू वांग करून ठेवलं, मी वांगच खाऊन आले.
हम्म. <laughs>
मग
अगं गौरी शेंगा करायच्या होत्या.
मी पण गौरीच्या शेंगा खाऊन आले.
दीदी म्हणली दीदी म्हणली हे कर आणि गौरी शेंगा नको.
पोचलं मी बहिणीच्या घरी, ती वाटीत आहे वाटण. हे चल उठ, वाटी दे मी.
पाणी बिणी द्यायचं ना.
हा देते, तू उठ, मी वाटी दे.
जा पाणी दे, माझ्या हात भरलंय, मी एवढा कांदा वाटीते आणि तिथून
इकडे लगेच निघून आली, जा का पाणी दिला तिला.
झालं का?
तिथून हे दे तिथून.
तिच्याकडं लाईट नाही, मी पोचलेलो आहे तिच्या घरी. तिच्याकडं लाईट नाही, तिच्याकडं नाही, सगळीकडं लाईट नाही आहे, कारण की रात्री खूप पाऊस झाला होता, वारं वगैरे सुटलेलं होतं, त्यामुळे सगळीकडे लाईटा गेलेल्या होत्या. त्यामुळे हे सर्व वगैरे काही केलेलं नव्हतं तिने. अचानक असा पाऊस आला, त्यामुळे सगळं काही झालं. तर आता पाट्यावर वाटायचं होतं, ती वाटीत होती. त्यानंतर मला पण वाटायचं होतं. तर इथे मी सरबत बनवत होते. तिने कुकरमध्ये, दोन्ही कुकरमध्ये मटण शिजवून वगैरे ठेवलेलं होतं, फक्त वाटण वाटून मटण उकळायला टाकायचं होतं. तर बघा ना, दुसऱ्यांच्या घरी गेले होते, काही सुचत नाही कुठं काय ठेवलेलं आहे. मी समृद्धीला विचारलं साखर कुठं आहे, मीठ कुठं आहे, तेव्हा तिने सांगितलं. खरंच असं वेगळं वाटतं, असं बावचाळ्यावानी होतं दुसऱ्यांच्या घरी. मीठ आहे का नाही वास घेऊन बघत आहे, दुसरं काही आहे, मीठच वाटत होतं. तिचं आहे किचन छोटंसं, फिल्टर वगैरे, खाली माठ, नळ सोडला का माठामध्ये पाणी, तसं काहीच सापडत नव्हतं तिच्या घरामध्ये मला. तर मी कडे से सरबत, तर मुलं लगेच धिंगाणा मस्ती घालायला लागलेली आहे अजिबात. असं यात्रेमध्ये जायची मजा वेगळीच असते फिरण्याची, कुठे बाहेर. तर त्यानंतर इथं बघू शकता तिने येसर बनवून ठेवलेलं होतं एवढा. अचानकच लाईट गेली, गिरणीमध्ये दळायचं होतं. तर एवढा येसर आता मला निम्मा पाट्यावरती वाटायचं, तिने जास्त करून ठेवला होता, कारण की कधीतरी वापरता येईन, कारण की आठ पंधरा दिवस राहतो. त्यानंतर मोठी बहीण वाटून तर बारकी बहीण वाटायला <laughs> बसलेली आहे तर पाट्यावरती, कारण खूप वेळ जातो पाट्यावरती. एवढ्या वेळात आम्हाला दोन तास वाटण वाटायला गेलं, तेवढ्या वेळात आमचं स्वयंपाक झाला असता पूर्ण. तिथे बघू पिऊ सिद्धी खेळायला लागली, ते आपण उन्हामध्ये. ही यात्रेमधून आणलेलं आहे बंदुकी, बबल्स येतात पाण्यात टाकून. तर बघा चौघांची मस्ती चाललेली आहे.
तुम्हाला होम टूर बघायला आवडेल का तिच्या घराचा, नक्की कमेंट करून सांगा. तिथे बघू शकता वाटण वगैरे वाटून झाल्यानंतर मी कालवण टाकलेलं आहे. इथे बघू शकता तिने कालवण टाकलं, खूप तरी आलेली होती. वास पण खूप भारी येत होता. पाट्यावरती वाटण वाटलेलं आहे. पाट्यावरची चव वेगळीच असते वाटणाची, जी कोणती भाजी बनवून ते लागत असते. इथे समोर गोठा आहे, बघू शकता खिडकीतून दिसत आहे. वास पण आता बघू खाल्ल्यावरती कशी चव लागते ते. कालवण उकळत होतं. त्यानंतर मग कालवण टाकल्यानंतर जी भांडी होती वाटण वगैरे काढली ती माझी बारकी बहीण घाशीत होती. इथं बघू शकता नारळाचं झाड, त्याला खूप अशी नारळ आलेली घडची घड, तर हाताने नारळ काढता येईन एवढं असं ना नारळ खाली आहे. बघू शकता डॉलीला असं घर बांधलेलं आहे. पत पाणी पावसात वगैरे वारं ऊन वगैरे लागून. इथं कैऱ्याचं झाड आहे, आंबा आहे, खूप भारी वाटतं असं. तिचं हे घर दारासमोर प्रत्येकाच्या कोणताही असो प्रत्येकाच्या दारासमोर झाड असतंच, म्हणजे ते नारळाचं. तिथं असं कालवण उकळलेलं आहे, त्यामध्ये ती मटण टाकीत आहे. तर माझी बारकी बहीण भाकरी करत आहे, मी इकडून तिकडून हिंडत आहे, व्हिडिओ काढीत आहे. तर त्यांना मुलांना जेवायला दिलं. बघू शकता पहिली पंगत बसलेली आहे आमचं कालवण वगैरे उकळल्यानंतर जेवायला. ती तिघांना पहिल्यांदा खाऊ घातलेलं आहे, म्हणजे जास्त आरडाओरड व्हायचं नाही, भूक लागली म्हणून. पिऊ सध्या आरडत जेव भूक लागली. वेपर्स वगैरे खाल्लं होतं, त्यांचं काय तोंड बंद नव्हतं. वेपर्स, चॉकलेट्स वगैरे, कॅडबऱ्या.
चला रेडी झालो आम्ही गावात जायला निघलो आता आमच्या घरी. Bye bye. हा काय कोंबड्यांना हाण बरं. चला चल गाव.
जेवण वगैरे सगळं झालं आमचं. आता आम्ही निघालेलो होतो यात्रेमध्ये फिरायला. तिला पण यायचं होतं. आम्ही सगळेजण यात्रेमध्ये फिरायला चाललेलो होतो. यात्रेमध्ये फिरण्याची मजा वेगळीच असते सगळेजण असे एकत्र असल्यावरती. तर चला मग यात्रेमध्ये ना मला यात्रेमधूनच घरी यायचं होतं, तिथून गावातूनच. तर गाव तिच्यापासून थोडंसंच लांब आहे, पाच मिनटं लागतात जायला. तिथं उशा पहिलं खायचं दुकान होतं, तर पहिलं खायला घेतलेलं आहे. दुकानं थोडीच आलेली होती, एवढी मोठी यात्रा काय भरलेली नव्हती तिची. तर जेवढे आहे तेवढं बघायलाच का टाईम पुरत नाही, एवढ्याशी दुकानं होती. तर पहिल्यांदा मी लाडू घेतलं, त्यानंतर पर्स वगैरे बाकी जे घ्यायचं ते घेतलं. पिऊसदी वगैरे डॉल घेतलेली आहे, बिना कामनधामाची घेतलेली आहे, अजिबात कामाची काहीच नाही आहे. शॉपिंग वगैरे आमचे सगळं झाले आहे. मी निघाले आता घरी. तर इथे बघू शकता पिऊसदीने डॉलचं घेतलेलं आहे, काहीच कामाचं नाही आहे. त्यांना भांडी वगैरे घे म्हणलं होतं, घरी आलं ते असंच टाकून देणार आहे, त्यांना आवडणारच नाही. त्यानंतर हे तिने हे पर्स घेतलेली आहे, आम्ही दोघींनी दोन पर्स घेतलेल्या आहे. छान होत्या, खूप भारी होता असं सेल वगैरे तो वीस रुपयाला असते. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट असं चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये.